मित्रांनो, सध्याची सर्वात मोठी बातमी समोर येऊ लागली आहे थेट भाजपच्या केंद्राच्या गोटातून. उद्धव ठाकरेंना सोबत घ्या, अन्यथा देशभरात पुन्हा भाजपला जिंकणं अतिशय अवघड. मित्रांनो, अतिशय महत्त्वाची अपडेट. नेमकं काय घडतंय भाजपच्या गोटामध्ये? उद्धव ठाकरे यांच्यासोबत असताना भारतीय जनता पार्टीला इतरत्र देशभरामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये लोकसभा जागेवरती लढणं अति अधिक सोपे होते. परंतु सध्या मतांची विभागणी झाल्याने, उद्धव ठाकरेंना वेगळं केल्याने भारतीय जनता पार्टीच्या जागा लोकसभेत येणं आता मुश्किल होऊ लागले. भारतीय जनता पार्टीने अंतर्गत सर्वे करून सर्वात मोठा खुलासा केला आहे. उद्धव ठाकरे सोबत नसतील तर भारतीय जनता पार्टी महाराष्ट्रात 10 जागांच्या वर देखील जाऊ शकत नाही. त्यामुळे ठाकरे ब्रँड हा भाजपसाठी हवा आहे, अशी एक महत्त्वाची अपडेट पुढे येऊ लागली. मात्र ठाकरेंची शिवसेना फोडून, ठाकरेंची आमदार खासदार फोडून आता उद्धव ठाकरे भाजपकडे जातील असे वाटत नाही. आता भाजपने आपल्याच पायावरती दगड मारून घेतल्याची भावना सध्या त्यांच्याच नेत्यामध्ये दिसू लागली. यामुळे देशभरामध्ये उद्धव ठाकरेंचा ब्रँड भाजपच्या विरोधात हिंदुत्ववादी चेहरा म्हणून वापरला जाऊ शकतो, ही भीती सध्या भाजपला आहे.